तर आता महाराष्ट्रातही तीन ठिकाणी धक्के, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. गेल्या आठवड्यात थायलंडमध्ये भूकंपाचे तीव्र धक्के बसल्याने बँकॉकसह शेजारील देशांमध्ये प्रचंड नुकसान झालं. उंच इमारती कोसळल्या, मोठी वित्तहानी झाली आणि हजारो लोकांचा बळी देखील गेला. या घटनेचे हृदयद्रावक व्हिडिओ अजूनही चर्चेत आहेत. अशातच आता महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातही आज भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. सांगोला हे या भूकंपाचे केंद्रबिंदू असल्याचं समजते. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने ट्विटरद्वारे याबाबत माहिती दिली. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा या भागात आज सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी यावेळी 2.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवले. हे धक्के काही क्षणांसाठीच होते, पण त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाल्याची माहिती नाही. दुसरीकडे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कोयना परिसरात सातत्याने सौम्य भूकंपाचे धक्के जाणवत असतात. या भागातही अशा घटनांमुळे लोक हादरतात. सोलापूरच्या आजच्या भूकंपानंतर अनेकांच्या मनात लातूरच्या 1993च्या भीषण भूकंपाच्या आठवणी आज पुन्हा जाग्या झाल्या आहेत. थायलंडच्या ताज्या घटनेनंतर आता सोलापुरातही भूकंपाचे धक्के जाणवल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.